आज परमार्थाच्या नावाखाली प्रचंड गोंधळ चाललेला आहे. कोणी कोणाला सहज फसवावं, कोणी कोणाला सहज लुटावं परमार्थाच्या नावाखाली, अशी आज परिस्थिती आहे. का? कारण लोकांना देव, परमार्थ, आत्मा, परमात्मा, ब्रह्म, परमेश्वर ह्या शब्दाबद्दल एक प्रकारचं गूढ ज्याला आपण म्हणतो ते गूढ असं काहीतरी लोकांच्या डोक्यात शिरलेलं आहे. आणि त्यांना असं वाटतं की हे गूढ तत्व जे आहे ते आपल्या हातामध्ये आल्याशिवाय आपल्याला सिद्धी मिळणार नाही, आपल्याला यश मिळणार नाही, आपला उत्कर्ष होणार नाही, आपली संकटं दूर होणार नाही, आपले रोग बरे होणार नाही, अशा तऱ्हेची समजूत झालेली आहे. हे का समजूत झाली? कारण परमेश्वर हा जो विषय आहे या विषयाबद्दल एक प्रकारचं गूढ ज्याला आपण म्हणतो ते गूढ निर्माण झालेलं आहे. वास्तविक त्याच्यामध्ये गूढ काहीही नाही, हे पहिलं आपण लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये गूढ काही नाही. कोणी उठतो आणि म्हणतो मला साक्षात्कार झाला, त्याला साक्षात्कार या शब्दाचा अर्थही ठाऊक नसतो. गंमत अशी आहे, मला एक दिवस एक गृहस्थ भेटले, वामनराव चला. मी म्हटलं कुठे? अहो अमका अमका मनुष्य त्याला साक्षात्कार झालेला आहे, त्याला आपण भेटायला जाऊया. मी म्हटलं थांब इथे बस जरा, साक्षात्कार म्हणजे काय रे सांग मला. तो म्हणतो मला कुठे माहित आहे. मी म्हटलं मग त्याला साक्षात्कार झालाय तुला कसं कळलं? मग लोक म्हणतात. मला सांगायचा मुद्दा, हे सगळं जे आहे हा भ्रमिष्ट माणसांचा प्रकार आहे. आणि नेमके हेच शब्द वापरलाय भगवद्गीतेने, भ्रामयन सर्वभूतानी यंत्रारूढानी माय. गंमत अशी आहे की हा भ्रमिष्ट लोकांचा हा जो प्रकार आहे, साक्षात्कार ही गोष्ट काय आहे, परमेश्वराचा साक्षात्कार होतो म्हणजे काय होतो, तो होऊ मुळात तो होऊ शकतो का, आणि जर होत असेल तर तो कसा होतो, त्याची आपल्याला अनुभूती कशी येते, हा एक मोठा विषय आहे. याच्यावर एक स्वतंत्र प्रवचन करायला पाहिजे, एवढा हा मोठा विषय आहे. पण थोडक्यात सांगतो. आपण समुद्र बघतो, आपण समुद्र बघतो. आता देशावरच्या लोकांना समुद्र जवळ नाही, पण आम्हा मुंबईकरांना समुद्र एकदम जवळ, कारण आम्ही समुद्रातच आहोत. त्या समुद्र तुम्ही जर पाहिला तो अथांग आहे, अथांग समुद्र आहे आणि तुम्ही त्याच्या काठावर बसलेले आहात. आता तुम्ही काय म्हणाल शेजारी माणसाला, मी समुद्र पाहतो.
घरी जाऊन सांगाल मी समुद्र पाहिला, मी सागर पाहिला, असं तुम्ही सांगाल. खरं आहे का ते? तुम्ही पाहिला नाही सागर. जे तुम्ही सागर पाहिला तो फक्त वरवरच त्याचं जे रूप आहे तेवढंच पाहिलं. खरा सागर तुम्ही पाहिलाच नाही. <clears throat> खरा जो सागर आहे तो तुम्ही पाहिलेला नाही. जो पाहिलाय तो फक्त वरवरचा पाहिलाय. फार तर तुम्हाला त्या समुद्राच्या पाण्याची चव घेता येईल आणि सांगू शकाल समुद्राचं पाणी खारट आहे, समुद्राचं पाणी खारट आहे. आणि मग हे समुद्राचं पाणी कुठेही समुद्र जरी असला तरी ते खारट असणार. इथपर्यंत तुम्हाला समुद्राबद्दल सांगता येईल. पण समुद्राबद्दलचं जे खोल समुद्राचं जे स्वरूप आहे, त्याचं जे अथांग आहे, ते तुम्हाला काठावर बसून आकलता येणार नाही, पाहता येणार नाही. तसं या परमेश्वराचं आहे की हा जो परमेश्वर जो आहे त्याचं जे स्वरूप आहे ते अथांग आहे, अनंत. अनंत हा शब्द आपल्या साधू संतांनी आणि ऋषीमुनीने अत्यंत अचूक वापरलेला आहे. अनंत. परमेश्वर कसा आहे?
अनंत.
अनंत आहे. असा हा जो अनंत परमेश्वर जो आहे, अनंत याचा अर्थ इन्फिनिट. मगाशी मी सांगितलं इन्फिनिट, अनंत, एंडलेस, अपार, अपरंपार, ज्याला अंत नाही आणि ज्याला आदी नाही, असा हा परमेश्वर जो आहे त्याला आपल्याला जर आकळायचं असेल, त्याला जर आपल्याला पाहायचं असेल, त्याला त्याचा जर आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर तो घेता येतो. आणि ते संतांनी आपल्याला उघडपणे सांगितलेलं आहे हे कसं करायचं. कालच मी सांगितलं, देव पाया गेलो तेथे देवचे होऊन ठेलो, तुका म्हणे धन्य झालो आजी विठ्ठला भेटलो. काल सांगितलं मी. गंमत अशी आहे, ज्ञानेश्वर महाराजांचा एक अभंग आहे, देव देव म्हणून व्यर्थ का फिरसी, निज देव नेणसी मुळी कोण, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव, कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची, असं म्हटलेलं आहे. म्हणून हा जो आत्मदेव आहे त्याला तुम्ही पाहू शकता, म्हणजे अनुभवू शकता, त्याची तुम्ही प्रतीती घेऊ शकता, त्याचं तुम्ही अवलोकन करू शकता, त्याचं तुम्ही निरीक्षण करू शकता, सगळं काही करू शकता. आणि ही करण्याची जी रीत आहे ती सुद्धा मी काल तुम्हाला सांगितली. सत्यज्ञानानंद गगनाचे प्रावरण, नाही रूप गुण वर्ण जेथे, तो हा श्रीहरी पाहिला डोळेभरी, पाहता पाहणे दुरी सारोन्या. की पाहता पाहणं दूर सारून मी डोळे भरून देवाला पाहिलं, हरीला पाहिलं, असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. हे जर तुमच्या ध्यानामध्ये आलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात, सगळे संत काय सांगतात. तुकाराम महाराज एके ठिकाणी असं म्हणतात की हा जो परमेश्वर जो आहे तो तुझ्यामध्येच आहे. देव जवळी अंतरी, भेटी नाही जन्मवरी, असं म्हटलेलं आहे. देव देव म्हणून व्यर्थ का फिरसी, निज देव नेणसी मुळी कोण, असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. तर तुकाराम महाराज असं सांगतात, दुधी असता नवनीत, नेने तयाचे मथीत, नाभी मृगाचे कस्तुरी, व्यर्थ इंडे वनांतरी, तुका सांगे मूढजना, देही देव का पाहना. म्हणजे देवाला कुठे पाहायचं, कसं पाहायचं, हे सगळं संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पण ते असं सांगितलेलं आहे की ते आपल्याला कळायला तसं काही कठीण नाही आहे, तसं सोपंच, कठीण नाही. पण ते कठीण झालेलं आहे कारण काही मंडळीने ते कठीणच करून टाकलेलं आहे. मला सांगायचा मुद्दा असा की ह्या परमेश्वराला कसं पाहायचं याचं वर्णन आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीतच केलेलं आहे. चित्त परतोनी पाठी मोरे ठाके, आणि आपण ते आपण देखे, देखत खेओ म्हणे तत्व ते मी, तिये ओळखी सरिसे, सुखाच्या साम्राज्यी बैसे, चित्त समरसे विरोनी जाय, असं म्हटलेलं आहे. उफराट्या दृष्टीचे पाहणे, ते दृष्ट्या माझी दृष्टी मुरवणे, पाहतया मुळास जाणे स्वस्वरूपेसी, असं मुकुंदराज म्हणतात. तर तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मन उफराटे होय, तरी हे अपाय मावळती. तुका म्हणे मन उफराटे होय, तरी हे अपाय मावळती. एकनाथ महाराज सांगतात, एकनाथ महाराजांचा सुंदर अभंग आहे. ते म्हणतात, शेवटी सोहम नोये वारा, पंचमहाभूतांचा पसारा, सोहमच्या विचारा साधू जाणे, एका जनार्दनी आप आपणासी देखणे, साक्षीत्वे पाहणे तेची सोहम. म्हणजे सोहम कशाला म्हणतात तेही सांगितलं. आप आपणासी पाहणे, साक्षीत्वे पाहणे तेची सोहम.
पावे आपणासी आपण या नाव ज्ञान. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पावे आपणासी आपण या नाव ज्ञान, असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. ही सगळी संतांची वचनं जर आपण जर पाहिली तर देवाला कसं आकळायचं, देवाला कसं पाहायचं, त्याला डोळे भरून कसं पाहायचं हे संतांनी शिकवलेलं आहे. पण आपण ते कोणाकडून तरी शिकलं पाहिजे, म्हणून सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.